नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र ईश्वरी आणि लावण्या एकमेकींशी बोलत असतात. तेव्हा लावण्या ईश्वरीला विचारते, तुझा खरा हेतू काय आहे? कारण कालच तू मला आईस्क्रीमची आयडिया दिली आणि स्वतःच जाऊन ARला सांगितलं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, मी असली काही कामं करत नाही आणि मी काही त्यांना सांगितलेलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आजींना असं वाटतं की तुमचा संसार सुखाचा होईल म्हणून त्यांचा विश्वास आहे, म्हणून मी त्यांची मदत करते आहे. फक्त एवढंच कारण आहे. या व्यतिरिक्त मला बाकी स्वतःला असं अजिबात वाटत नाही की तुम्ही त्यांच्यासाठी परफेक्ट पार्टनर आहात, परंतु आजींचा विश्वास आहे, त्यांच्या विश्वासाखातीर मी हे सगळं करते आहे. तेव्हा आता लगेचच ती म्हणते की म्हणजे तुम्ही मनासाठी आणि मनाप्रमाणे करत नाहीये, स्वतःच्या मनाने करत नाहीये, असं लावण्या आता ईश्वरीला म्हणते. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की त्याने काय फरक पडतो, कारण आता मी फक्त तुम्हाला इथपर्यंत आणण्याचं काम केलं आहे. मला असं वाटतं की आता तुम्ही अर्णव सरांशी मनमोकळेपणे बोलावे, कारण बोलून प्रश्न सुटतात आणि गैरसमज दूर होतात. हे मात्र आता ईश्वरी तिला सांगते. तेव्हा मात्र आता ईश्वरीचा सल्ला लावण्याला पटतो. त्यानंतर मात्र तिने सांगितल्याप्रमाणेच ती करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णवसाठी सरप्राईज आहे म्हणून त्याला तिथे बोलवण्यात येतं. तिथं मात्र अर्णव पोचतो तेव्हा मात्र आता तो लावण्याला बघतो. लावण्या मात्र त्याला I love you म्हणते, त्याला प्रपोज करते आणि त्याच्या चेहऱ्याला हात लावणार इतक्यातच अर्णव तो हात बाजूला झटकतो आणि तिथं असलेले फुलं वगैरे सगळे फेकून देतो आणि रागातच तिथून निघून ईश्वरीच्या घरी जातो. त्यानंतर मात्र ईश्वरी अर्णवला बघून तिला मोठा धक्का बसतो, परंतु आता अर्णव मात्र प्रचंड रागामध्ये तिच्याकडे बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.